ही बघा जंगलाची काली मैना करदा. ही बघा आतापर्यंत किती भेटली आपल्याला करदा. डबा आणलाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे जंगलात, रानातील रानमेवा काढायला, म्हणजे जंगलातील काली मैना म्हणजे करदा. तर करदाना आलोय मी, पिकलीन मस्तपैकी. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, करदा पिकाला सुरुवात झाली. करदा, आंब, जांभळा सगळी काही फळं आता पिकाची सुरुवात झाली. तर आज खास करून आलोय करदाना. चला करदा कुठूया आता आपण. करदाना आलो आपण आणि जंगलान वांढरा बघा का ते इथं. इब झाडावर यो बाग वांढरा बघा का ती वांढरा वांढरा बघायचं आहे तुम्हाला. जंगलान सगळं प्राणी असतात. ही बघ एरिया बघा कसा आहे. दनशी असा जावायला लागते डोंगरात. करदा पिकलेली आहे. तर खास करून आलोय खास करदांसाठी. तर डोंगरान जायला जाम मस्त वाटतंय. त्याच्यान सगळी फळं असतात डोंगरान म्हणजे जंगलात. करदा, आंब, जांभळा सगळं असतंय, पण खास करून आलो ना आपण करदांसाठी. तर बघा करदा कधी भेटतात ती आपल्याला कुठं लागतील ती. बघ वांढरा बघा तिकडं, तिकडं वांढरा आहेत, कारण आत्ताच गेली इच्छे फिरतान ते खावासाठी, कारण त्यांना आताचाच सीझन आहे हे उन्हाळ्याच्या. आंब भेटतान, जांभळा आणि करदा. नंतर मग पावसाळ्यात ते कौलं ताणं बिणं पाला बिला खातात. चला ही बघा जंगलाची काली मैना करदा कत्ती पिकलेली आहेत बघा. वरती बघा कती आहेत, सगळी करत भरली. तिकडच्या बाजूला आपण जाम आहेत ती बघा, ती नंतर कुठं आपण. ये साईडला बघा कच्चीच आहेत अजून, दल आलाय आहे <clears throat> करदाना. ये बघ गुच्छेचे गुच्छे, लवकरच पिकते नी.
हे बघ, यो पिकलेला आहे आणि कच्ची आहेत म्हणजे दल आलाय, ही लवकरच पिकतील. ही बघा आतापर्यंत किती भेटली आपल्याला करदा. डबा आणलाय, यो बघा डबा आणलाय आपण करदा ठेवायला. अजून खुट्टाची बाकी आहे. आतापर्यंत बघा गती भेटली. रानातील रानमेवा, जंगलची काली मैना करदा. बघले नका ती करदा आहे. अजून वरती रास ही रास. हे बघा, पहिले अशी करदा खायचो आम्ही लहानपणी. असा सफेद निघाला ना करे कोंबरी बोलायचो, आणि असा लाल निघाला ना करे कोंबरा बोलायचो. ही वेगळीच मजा होती पहिले. आता साहजिकच कोण जात नाही, जातान ती जातान करदाना. जंगलात सगळा काय भेटतंय, फक्त जावाला माणसाला टाइम पाहिजे.
इकडं बघा नुसते कर्दीची झाडा, सगळे कर कर्दी निसत्या. या बघ पिकल्यान सगळ्या. या बघ ती कर्दी सगळे कर पिकल्यान. जिकडं बघसाल तिकडं निसत्या कर्दी. बघा बघा कती गवली कर्दा आपल्याला. ही बघा बस झाली, पाहिजे तशी भेटली कर्दा. आपण आलेलो खास खावासाठी कर्दा खुटाला, भेटली बरीच. चला आता तर कर्दांची व्हिडिओ कशी वाटली? जंगलान जावाला वेगळीच मजा असते न, त्यान आपण आलेलो कर्दाना. मस्त वाटली ना व्हिडिओ जंगलांची? रानातील रानमेवा म्हणजे जंगलाची काली मैना करदा. व्हिडिओ आवडली असली लाईक कमेंट शेअर करा. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपले सबस्क्राईब करा जे नवीन आहेत त्यांनी. चला.